50 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी कुमारी ओवी सागर थोपटे थोपटेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. थोपटेवाडीकर आपल्या बैलांची नावं द्या. 51चे बैलगाडी मालक गाड्या लावून घेतलेत का? आणि झेंडा पंच लक्षात घ्या, 51 मध्ये 7 गाड्या आहेत. 7 गाड्या उभ्या करा. 8वी गाडी असेल तिथंच थांबवा, कारण जबाबदारी ज्या पद्धतीनं बैलगाडी मालकांची आहे, झेंडा पंचांची आहे, आयोजकांची सुद्धा आहे. सुंदर अशी गाडी पळाली रुद्र आणि बाजीची, त्याबद्दल या बाजी बैलाची छोटी मालकीन प्रांजल शेखर भैया पाटोळे यांच्याकडून या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळवली. ड्रायव्हर भीमा ड्रायव्हरला या ठिकाणी 300चा इनाम आहे आणि समालोचन करताना 200चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद भीमा, आपलं बक्षीस घेऊन जा. सुटला गाड्या क्रमांक या मैदानाचा 51 सुटला आणि 51 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
अतिशय सुंदर.
गाड्या क्रमांक 51चा निकाल, 51चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी काळ भैरवनाथ प्रसन्न कार्तिक विकास दगडे पाटील निरा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. बैल मालक आपल्या बैलांची नावं द्या. गाड्या क्रमांक 52 लावून घ्या. 52 मध्ये 6 गाड्या, झेंडा पंच एक वरती नमस्ते. विकास दगडे निरेकरांचा शंकर आणि काना, सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. गाड्या क्रमांक 52 एक वरती आहे वाघजाई प्रसन्न काळूबाई प्रसन्न Raja Gunda fans club Maggi Sikandar fans club Kasa.